गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
डोळ्यात श्रद्धेचा उजेड, ओठांवर विठ्ठल विठ्ठलाचा गजर. विठ्ठलाची वारी, विठ्ठल भक्तीची कहाणी या कार्यक्रमात मी नेहा तुम्हा सर्वांचे मनापासनं स्वागत करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की प्रत्येकाचं स्वप्न असतं की पंढरपूरची वारी हे जावं, पण प्रत्येकाला पंढरपूरची वारी जाणं मात्र शक्य नाही आहे. पण नागपूरपासून किमान 27 किलोमीटर इथे बसलेलं पाटणसावंगी गाव, या गावात विठ्ठल रखुमाईचं मंदिर गेल्या 300 वर्षापासून स्थित आहे. काय आहे या मंदिराचा इतिहास आणि काय मंदिराला लागलेला वारसा आहे, या एपिसोड मार्फत आपण जाणून घेऊया.
संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
पाटणसावंगी येथील विठ्ठल रखुमाई यांचं मंदिर 1947 पासून कार्तिकेनंतर ज्ञानेश्वर महाराजांचा सप्ताह इथे दरवर्षी सुरू असतो आणि या सप्ताहात लाखो भाविक भक्त उपस्थित राहतात.
गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
नागपूरजवळील पाटणसावंगी परिसरातील विठ्ठल रखुमाईचे मंदिर हे एक ऐतिहासिक व आत्मीय भक्तीने भारलेले ठिकाण आहे. येथे धर्म परंपरेबरोबरच वास्तुशिल्प आणि पुरातन आख्यायिका हे सगळं मिळून एक सुंदर अनुभव साकारला आहे. पाषाण लकडीच्या नक्षीदार खांबांनी युक्त मंदिर भाग हे त्यांचा निर्मितीचं उत्तराधिकारी आहे. मंदिराच्या अग्रभागी व आतील भागात नक्षीकाम केलेले प्राचीन लाकूड व खडकांचे खांब आढळतात. आषाढी एकादशीत पंढरपूर सारखीच स्थानिक वारकरी, भजन, कीर्तन आणि नामस्मरणाच्या सोहळ्यांची परंपरा येथेही जिवंत आहे. विशेषतः आषाढी एकादशीपासून इथे लोकशाही पद्धतीने जमलेली भक्ती आपल्याला अनुभव करायला मिळतात. आठवड्याची भक्तिमय आयोजन, मंदिरात सातत्याने अभंग, भजन, कीर्तन याचं आयोजन चालू असतं. अफाट श्रद्धा आणि सामाजिक बांधणी यात अनुभव करता येतात.
रूप तुझ जवा मी पाहे.
अशा प्रकारे आज आपण विठ्ठलाची वारी, विठ्ठल भक्तीची कहाणी या कार्यक्रमाअंतर्गत पाटणसावंगी येथील विठ्ठल रखुमाई या मंदिराबद्दल जाणून घेतलं की या मंदिराला लागलेला वारसा हा किती जुना आहे आणि मंदिर किती जुनं आहे. आजच्या कार्यक्रमात आपण इथेच थांबूया. तोवर नमस्कार.